नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमधील घेतलेले प्रश्न कोणत्या ना कोणत्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गोरेगाव. राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय गोरेगाव या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दोन, एखादा सरकारी अधिकारी लाच घेताना पकडला गेल्यास त्यावर पोलिसांचा कोणता विभाग तपास करतो? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ए सी बी. एखादा सरकारी अधिकारी लाच घेताना पकडला गेल्यास त्यावर ए सी बी हा पोलिसांचा विभाग तपास करतो. प्रश्न क्रमांक तीन, दहशतवादी कारवायांवर प्रतिबंध घालण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांचा कोणता विभाग सक्रिय असतो? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अँटी टेररिस्ट स्क्वॉड. दहशतवादी कारवायांवर प्रतिबंध घालण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांचा अँटी टेररिस्ट स्क्वॉड हा विभाग सक्रिय असतो. प्रश्न क्रमांक चार, भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रॉ. भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव रॉ असे आहे. प्रश्न क्रमांक पाच, एम एच वीस हा आर टी ओ क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, औरंगाबाद. एम एच ट्वेंटी हा आर टी ओ क्रमांक औरंगाबाद या जिल्ह्याचा आहे. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रात I R B क्रमांक चौदा कोठे आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, औरंगाबाद. महाराष्ट्रात I R B क्रमांक चौदा औरंगाबाद येथे आहे. प्रश्न क्रमांक सात, S R P F group क्रमांक तीन जालनाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, एकोणीसशे छप्पन्न. S R P F group क्रमांक तीन जालनाची स्थापना एकोणीसशे छप्पन्न या वर्षी झाली.
प्रश्न क्रमांक आठ, S R P F group क्रमांक सोळा कोणत्या ठिकाणी आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, Kolhapur. S R P F group क्रमांक सोळा कोल्हापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक नऊ, एस आर पी एफ जवानांच्या उजव्या खांद्यावरती काय असते? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D, S R P F group क्रमांक. एस आर पी एफ जवानांच्या उजव्या खांद्यावरती S R P F group क्रमांक असतो. प्रश्न क्रमांक दहा, केंद्रीय पातळीवर एस आर पी एफला समांतर अशी कोणती संघटना आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सी आर पी एफ. केंद्रीय पातळीवर एस आर पी एफला समांतर अशी संघटना सी आर पी एफ अशी आहे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, एस आर पी एफमध्ये कोणत्या दर्जाचे पद नाही? त्याचे ऑप्शन्स आहेत ए हवालदार, बी जमादार, सी पोलीस उपनिरीक्षक, डी सहाय्यक पोलीस निरीक्षक. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अवश्य सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.